नमस्कार. काही जण पर्यटनासाठी वेगळेपण असणारी, बहुचर्चित नसणारी ठिकाणं पाहण्यासाठी बाहेर पडतात. पर्यटनाची अशीही एक बाजू असते. अशा ठिकाणांवर दरवेळेला काही भव्य दिव्य, नयनरम्य, विहंगम आणि सिनेसदृश्य दिसणार नाही, पण तिथे जाऊन त्या परिसराचा इतिहास, तिथली संस्कृती, तिथला भूगोल आणि निसर्ग यात रमणारे आणि ते सारं पाहण्यातही वेगळा आनंद मानणारे अनेक जण असतात. असाच काही वेगळा अनुभव देणारी पुणे जिल्ह्याच्या आसपास बारामती तालुक्यातली गावखेड्यातली ही भटकंती या व्हिडिओतून आपण पाहूया. हे आहे वरवंडचं श्री गोपीनाथ मंदिर. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर पुण्यापासून सुमारे 60 किलोमीटर अंतरावर Varavand गावाच्या पश्चिमेला एका टेकडीवर असलेलं हे श्री गोपीनाथ महाराज मंदिर. भगवान शिवभक्त गोपीनाथ महाराज यांनी तिथे समाधी घेतली म्हणून या मंदिराला गोपीनाथ मंदिर म्हणून ओळखलं जातं. हे मंदिर पारंपरिक वास्तुकलेनुसार बांधलं गेलेलं आहे, ज्याच्यामध्ये नंदी मंडप, गूढ मंडप, अंतराल आणि गर्भगृह आहे. नंदी मंडप ही एक स्वतंत्र रचना आहे, ज्यामध्ये 4 मूळ खांब आहेत. त्यात 2 नंदी शिल्प आहेत, एक जुनं आहे आणि एक नवीन आहे. गूढ मंडपामध्ये गोपीनाथ महाराजांची समाधी मानला जाणारा एक स्तंभ आणि गणेश मूर्ती आहेत. हे मंदिर 13व्या 14व्या शतकातील असल्याचं मानलं जातं. दरवर्षी कार्तिक पौर्णिमेला देवतेची पालखीतून गावातून मिरवणूक काढली जाते. आजूबाजूच्या परिसरातले अनेक भाविक इथे येत असतात. मंदिराच्या चारही बाजूने पूर्वीच्या भक्कम दगडी बांधकामाचे तटबंदीचे अवशेष दिसतात. मंदिराचा बाह्यभाग साधा आणि त्याच्या मूळ रचनात्मक स्वरूपात आहे. मुख्य मंदिराच्या मागच्या भागातील इमारतीत 3 ते 4 फूट उंचीचे 8-10 विरगळ व्यवस्थित मांडून ठेवलेले आहेत. विरगळ म्हणजे युद्धभूमीवर अथवा कोणत्याही संग्रामात वीरगती पावलेल्या माणसांच्या स्मरणार्थ उभारलेला वैशिष्ट्यपूर्ण दगड. वीराचा दगड या अर्थाच्या विरकल या कन्नड शब्दावरून विरगळ हा शब्द आलेला आहे. असे विरगळ अनेक गावांमधून मंदिराच्या आसपास आढळून येतात.
काही त्रिकोणी माथा असलेल्या सपाट दगडांवर काटकोनात दुमडलेला, बांगड्या भरलेला हात आणि पंजा कोरलेला असतो. त्यांना सती म्हणतात, ज्यात सती गेलेल्या स्त्रीच्या स्मृतिप्रित्यर्थ तिच्या हाताची प्रतिमा कोरलेली असते. या परिसराच्या विरुद्ध बाजूला मुख्य रस्त्यापलीकडे एक प्राचीन तलाव आहे आणि त्याचा परिसरही रमणीय आहे. पूर्वीच्या काळातील जलव्यवस्थापनाचा हा एक उत्तम नमुना आहे. हा परिसर सुंदर आणि स्वच्छ ठेवलेला असतो. ह्या परिसरात काही वृक्ष शेकडो वर्ष वयाचे आहेत. आता आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातल्या दौंड तालुक्यातल्या पाटस ह्या गावी. ह्या पाटस गावातील कसबा पाटस या भागात 14व्या 15व्या शतकातलं हे नागेश्वर मंदिर. कमानीच्या प्रवेशद्वारातून आत गेल्यावर दोन्ही बाजूंना अनेक ओसऱ्या आणि खोल्या आहेत. ह्या ओसऱ्यांच्या वरच्या भागात अनेक शिल्प आणि नक्षीकाम केलेलं आहे. काळ्या बेसाल्ट दगडातील ह्या अप्रतिम कामाचा मूळचा पोत आता कृत्रिम रंगामुळे झाकला गेला असला तरी त्यातूनही त्या कारागिरांचं कौशल्य दिसून येतं. मंदिराचं वेळोवेळी नूतनीकरण झालेलं आहे. परिसराभोवती एक मजबूत तटबंदी आहे. मंदिरात गणपती, भैरव आणि देवी यांच्यासह विविध देवतांची शिल्प आहेत. गाभाऱ्याचा काळ्या दगडातील अप्रतिम कलाकृतीचा घुमट रंगवलेला आहे. मंदिरावर असलेल्या शिल्पांमध्ये कुस्तीचे दृश्य, हनुमान, विष्णू, शेषशाही विष्णू, विविध देवता, गदा आणि वीणा धारण असणाऱ्या मूर्ती, संत व्यक्ती, संगीतकार, योगी इत्यादी मूर्तींचा समावेश आहे. मंदिराच्या दक्षिणेला असलेल्या पिंपळाच्या झाडाखाली काही विरगळ, सती स्मारक, नागशिल्प आणि विविध देवतांच्या मूर्ती आहेत. एकूण सर्व परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवलेला आहे. आषाढ महिन्यात पंढरपूरच्या यात्रेदरम्यान श्री संत तुकारामांची पालखी या मंदिरात थांबते. याच पाटस गावात, ज्याला मराठीमध्ये बाव, बावर, बावडी किंवा पायऱ्यांची विहीर म्हणजेच स्टेपवेल म्हणतात, अशा ऐतिहासिक काही वास्तू या पाटस गावात अजूनही आहेत. ज्या प्रदेशात पावसाचं पाणी कमी पडतं किंवा वर्षभर नद्या उपलब्ध नसतात, अशा ठिकाणी स्टेपवेल हे मुख्यत्वाने पाणी साठवण्यासाठी आणि ते वापरण्यासाठी बांधलं जायचं. पूर्वीच्या जलव्यवस्थापनेची ही उत्तम उदाहरणं आहेत. अशा विहिरींवर पूर्वी माणसांनी किंवा बैलांच्या साह्याने मोटेचा वापर करून पाणी काढलं जात होतं आणि वापरलं जात होतं.
अशा विहिरींच्या जागा त्या काळात पवित्र मानल्या जात. त्यांचं दगडी बांधकाम हे सौंदर्यपूर्ण केलं जात असे. स्टेपवेल असलेली ठिकाणं केवळ पाण्यासाठीच नसत, तर ते त्या काळातील एक सामाजिक केंद्र म्हणूनही महत्त्वाची असत. अनेक स्टेपवेल्स मंदिराजवळ किंवा महत्त्वाच्या धार्मिक स्थळांजवळ बांधले जायचे, त्यामुळे त्यांना धार्मिक महत्त्वही होतं. स्टेपवेल हे त्या काळातील उत्कृष्ट स्थापत्यशास्त्र आणि अभियांत्रिकीचं उत्तम उदाहरण आहेत. अनेक पायऱ्या, सुंदर कोरीवकाम आणि मजबूत दगडी बांधकाम यामुळं ते शेकडो वर्षानंतरही अजून टिकून आहे. अशी ठिकाणं गतकाळातल्या घटना, इतिहास आणि समाज बदलाची साक्ष देणारी असतात. आता आपण आलो पाटसपासून साधारणपणे 5-6 किलोमीटर अंतरावर Roti घाटातून पुढे गेल्यावर असलेल्या या Roti गावातल्या तुकाई देवी मंदिराजवळ. Roti हे गाव ऐतिहासिक शितोळे घराण्याच्या प्रसिद्ध गावांपैकी एक गाव. शितोळे घराण्याचं कुलदैवत आणि शितोळे घराण्याच्या धार्मिक विधींसाठी हे देवस्थान प्रसिद्ध आहे. इथेच असलेलं हे आहे श्री तुकाई देवी मंदिर. भव्य प्रवेशद्वार आणि जुन्या पद्धतीच्या लाकडी दरवाजातून आत गेल्यानंतर दीपमाळ, नागशिळा आणि मंदिराच्या उत्तरेला दुसरं प्रवेशद्वार आहे. श्री तुकाई देवीचं भव्य प्रवेशद्वार आणि महाकाय तटबंदी असलेले मजबूत दगडी बांधकामातील हे मंदिर पूर्वीच्या दगडी स्थापत्य कलेचा सुंदर नमुना आहे. ओवऱ्यांच्या बाजूने असणाऱ्या छोट्या दगडी जिन्यातून आपल्याला मंदिराच्या तटबंदीच्या वरील बाजूला जाता येतं. तटबंदीच्या वर गेल्यावर 8-10 फूट रुंद तटबंदीचे अवाढव्य रूप लक्षात येतं. इथून मंदिर परिसराचं दृश्य विलोभनीय दिसतं. पूर्वी मंदिरांच्या दोन्ही बाजूला भाविक भक्तांच्या निवासासाठी आणि इतर धार्मिक कार्यासाठी अशा या ओवऱ्या बांधल्या जात असत. मंदिराचा सभामंडप प्रशस्त आहे. हे बांधकाम संपूर्ण दगडी आहे. मंदिरात प्रवेश केल्यानंतर गाभाऱ्यातलं दगडी छत हे गतकाळातील कारागिरांनी केलेलं दगडातील बांधकाम आणि त्यात केलेली अप्रतिम कलाकुसर याचा अचंबित करणारा नमुना म्हणून आपल्याला पाहायला मिळतो. आतमध्ये श्री तुकाई देवीची नयनरम्य मूर्ती आहे. या मंदिरावर मराठा कालखंडात निर्माण झालेल्या मंदिरांची छाप दिसते. दरवर्षीचा पंढरीचा वारी पालखा सोहळा तिसऱ्या विश्रांतीसाठी काही वेळ या Roti या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.